महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार राज्यभरात 100 दिवसांचा कृती आराखडा तयार करण्यात आलाय. याच अनुषंगाने नाशिक शहर पोलीस आयुक्त आपल्या दारी या उपक्रमातून विविध पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांशी चर्चा करत समस्या जाणून घेत नागरिकांना पोलीस आयुक्त, उपायुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या उपस्थितीत मार्गदर्शन केले जात आहे. म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीत अशाच प्रकारे पोलीस आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, क्राईम ब्रांच क्षीरसागर गोसावी देवरे यांनी उपस्थित राहून नागरिकांशी संवाद साधलाय. यावेळी गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव यांनी नागरिकांना मार्गदर्शन करत आपल्या हद्दीतील अवैध व्यवसाय आपण बंद करू शकतो असं मार्गदर्शन केलंय.
जीवनच ॲक्च्युली त्या पद्धतीचं आहे. मग ते कुठलंही असो, माणसाचंच नाही, प्राण्याचं, पक्ष्यांचंही सगळं सारखंच आहे. प्रश्न हा आहे की माणूस हा समाजशील प्राणी आहे. माणसाला थोडीशी बुद्धी जास्त आहे, त्यामुळे माणसाने या पृथ्वीवरच्या सगळ्या प्राणी मात्रांवर राज्य करतोय आणि सर्वांचा चांगल्या प्रकारे वापर करून या पृथ्वीवर त्याने एक प्रस्थान बसवलेलं आहे. आणि अशा वेळेस मग प्रश्न येतो की आपण आता इथून पुढे करायचं काय आणि कुठपर्यंत करायचं आहे? तर प्राचीन काळापासून बघा तुम्ही की जोपर्यंत माणूस म्हणजे एक लक्षात घ्या की प्रत्येक माणूस माणसाला तेवढी हे दिलेलं आहे की त्याने ठरवलं तर तो काही करू शकतो. जर आपल्या आजूबाजूला जर कोणी दारू विकतंय आणि ते जर आपल्याला मान्य नाहीये आणि तुम्ही जर त्याला समजून सांगितलं आणि त्याने जर बंद नाही केलं, मग तुम्ही काय कामाचे? तर तुमच्या सांगण्यात त्याने बंद केलं पाहिजे ना. तुम्ही कुठेतरी घाबरताय, तुमच्यामध्ये कुठेतरी न्यूनगंड आहे. तर तुम्ही जर नाही म्हणताय, तुम्हाला नको आहे, तर तो इथं चालूच कसा करू शकतो? गाव तुमचं आहे, तुमच्या लोकांना त्रास होतोय त्या गोष्टीचा, तर हा माणूस कोण आहे की जो तुमच्या कोणाचं ऐकत नाहीये? पॉसिबलच नाहीये ते. तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स नाहीये तो बंद करण्याचा. दारू असेल, जुगार असेल, काही असो, अरे गाव तुमचं आहे आणि गावाचं कोणत्याही गाव बघा तुम्ही, कुठलंही गाव.
त्याचबरोबर म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनीही नागरिकांना म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व अवैध धंदे बंद करून गुन्हेगारीवर आळा घालणार असल्याचं आश्वासन दिलंय.
मी तुम्हाला रिझल्ट दाखवणार आणि मी माझा पर्सनल नंबर तुम्हाला सांगतोय, 95.
मोबाईल काढा अगोदर.
मोबाईल काढा सगळ्यांनी, प्रत्येकाने.
95, त्यानंतर 94, परत 94 19 76. जे लिहित नाही त्यांच्याकडे माझा नंबर ऑलरेडी आहे असं मला माहीत आहे. तर यापुढे तुम्हाला कुठली अडचण असली तुम्ही डायरेक्ट मला फोन करा, मला मेसेज करा, एखादा फोटो टाका. 959. आणि कारवाई तर आपण करूच. फक्त माझी एवढी एक विनंती आहे की जसं आपण गव्हासोबत खडेसुद्धा 2-4 जातात, तर चांगल्यासोबत एखादा म्हणजे वाईटांसोबत एखादा चांगला मुलगा जर आमच्या हातून थोडासा प्रसाद बसला तर तुम्ही थोडंसं कानाडोळा करा, नाही तर उगाच मग आमची हां, कारण आमचा उद्देश चांगला असतो, आम्ही काही वाईट उद्देशाने की कोणाला मारत नाही, आम्हाला काही हाऊस नाही आहे कोणाला मारायची. पण जर कोणी वाईट काम करत असेल तर त्याला आम्ही प्रसाद नक्कीच देतो. पण कधी कधी काय होतं, एखादा फक्त ते बघण्यासाठी उभा असतो. आता मला 100 डोळे तर आहे नाही, आता तुम्हीच लोक आमचे डोळे आहात, तुम्हीच लोक आमचे कान आहात, तुम्ही जे सांगणार आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवणार. त्यामुळे आम्ही जेव्हा बघतो की तिथं काही 4 टवाळखोर उभे आहे, तर एखादा जाणारा असतो तिथे किंवा एखादा उगाच उभा असतो, तो सुद्धा मग त्या याच्यामध्ये हे होतो. तर तेवढं फक्त तुम्ही एक्सक्यूज करा आम्हाला, म्हणजे जेणेकरून आम्ही मोकळ्या मनाने कारवाई करू शकू. धन्यवाद.
यावेळी मखमलाबाद परिसरातील नागरिकांनी पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करत मराठा विद्यालयाच्या आवारासमोरील टवाळखोरांवर कारवाई व्हावी, बसस्टॉप परिसरातील दारू मटका तसेच मखमलाबाद हद्दीतील अवैध धंदे बंद करण्याची मागणी केली.
आयुक्त, पोलीस आयुक्त कर्णिक साहेब यांच्या संकल्पनेनुसार या ठिकाणी आज मीटिंग घेतलेली आहे. या ठिकाणी खरं तर आपले उपायुक्त मुके साहेब येणार होते, परंतु हायकोर्टमध्ये त्यांना तातडीने जावं लागलं. त्यांच्याऐवजी मुदगुल साहेब येणार होते, परंतु तेही थोडेसे मीटिंगमध्ये अडकले. तरी आपण या ठिकाणी साहेबांचं सर्वप्रथम मी मखमलाबादकरांच्या वतीनं स्वागत करतो आणि एक प्रास्ताविक मध्ये मी विनंती करतो गोकुळ काकडनी प्रास्ताविक करावं, त्यानंतर मग आपण सत्कार घेऊ साहेब.
या दृष्टीनं मखमलाबाद गाव हे शेती वर्गामध्ये एक मोठं गाव आहे आणि राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे मखमलाबाद गाव आहे. शैक्षणिक स्तरावरती प्रशासकीय सेवेमध्ये पोलीस खात्यामध्ये मखमलाबादमधले अनेक मान्यवर या ठिकाणी काम करतात. आपल्याला माहीत असेल, आत्ताचे संजयजी दराडे, त्यांचे बंधू शरद दराडे असतील, हे दोन्ही मखमलाबादमधले शेतकरी कुटुंबामधलेच आपल्या प्रशासनामध्ये काम करतात. जवळजवळ 150 ते 175 पोलीस कर्मचारी मखमलाबादचे, ते देखील पोलीस दलामध्ये काम करतात. प्रशासनामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठ्या पदावरती आमच्या गावातील तरुण त्या ठिकाणी काम करीत असतात. मखमलाबादमध्ये राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा सर्व संस्थांवरती मखमलाबादचे प्रतिनिधी आहे. अशा या गावामध्ये आपण आलात, साहेब, गावामध्ये समस्या अनेक आहे. अनेक ठिकाणी बोलून बोलून काय परिस्थिती झाली, कंटाळा येतो. अनेक वेळेला आम्ही अधिकाऱ्यांशी या ठिकाणी संवाद साधलेला आहे. मागं एक बाजीराव भोसले साहेब नावाचे PI होते साहेब, अतिशय घनिष्ठ संबंध मखमलाबादशी झाला होता. एक डीपी चोरून नेली होती. 24 तासामध्ये त्या भोसले साहेबांनी ती डीपी.
यावेळी ज्ञानेश्वर पिंगळे, नारायण काकड, मदनशेठ पिंगळे, साहेबराव पिंगळे, योगेश पिंगळे, संजय फडोळ, निवृत्ती काकड, गोकुळ काकड, आबासाहेब बर्डे, महेश मानकर, शंकर पिंगळे, दिलीप पताडे, प्रभाकर पिंगळे, पांडुरंग शिंदे, श्याम काकड, अंकुश काकड, प्रमोद पालवे, चेतन काकड, वाळू काकड, विष्णू काकड, जावेद पटेल, राजेश पिंगळे, दामोदर ताडगे, मनोज चारसकर, विश्वनाथ काकड, राजेश क्षीरसागर, चिंतामण जाधव, विक्रम कडाळे, विजय शिरसाट, अरुण पिंगळे, भरत सांगळे, राहुल बोडके, प्रेम मंडोतिया सह परिसरातील स्थानिक नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांचा यावेळी मखमलाबाद नागरिकांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.